गोरगरिबांना घरकुलाचे हप्ते दिले जावे यासह विविध मागण्यांसाठी पुसदमध्ये महाविकास आघाडीतर्फे साखळी उपोषण केलं जात आहे. या सामान्य नागरिकांनी देखील पाठिंबा दिला आहे.
महाविकास आघाडीच्या वतीनं आयोजित उपोषणाला Bhim army, Bharat Ekta mission, MIM, शेतकरी संघटना, कुस्ती मल्लविद्या महासंघ यवतमाळ, भारत मुक्ती मोर्चा यांच्यासह बिरसा मुंडा ब्रिगेडच्या सामाजिक संघटनेनं आपला पाठिंबा दर्शविला. शहरातील जागरूक नागरिकांनी सुद्धा या आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शविला आहे. मात्र अजूनही प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी लोकहिताच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आंदोलनाची दखल घेतली नसल्यानं आंदोलनकर्त्यांमध्ये संतप्त प्रतिक्रिया निर्माण होत आहे.
11 वाजून 5 वाजेपर्यंत आपला उपोषण चालू राहील. आणि ऐकून घ्या, तुमच्या लेकरा बाळाचा विषय आहे. आज तुमच्या जागेवर सरकारी जागा लिहून आहे, नमुना भेटला तर मालकी हक्काचं नाव येणार. तुम्ही कष्टानं कमवलेली जागा आहे, ते सरकार कधीही घेऊ शकते. म्हणून तुमचे 2 दिवस, 5 दिवस, 10 दिवस, जितके दिवस तुम्ही बसा, तुम्ही थकले, आम्ही आयुष्यभर बसायला तयार आहोत. रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे, नमुना लेके रहेंगे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
2001 ते 2006 पर्यंत मी पुसद नगर परिषदेचा नगरसेवक होतो. त्यावेळेस शासनाचा एक GR आला होता की शासकीय जागेवर राहणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी नियमित करून नमुना देऊन त्यांना मालकी हक्काचे पट्टे देण्यात यावे. बंधूंनो, 23 वर्ष झाली, कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. मागील 3-4 वर्षापूर्वी या नजूल पट्ट्याचं सर्वे करण्यात आला. त्या ठिकाणी जे राहत होते त्यांचं मोजमाप करून त्यांना नमुना देण्याची घोषणा करण्यात आली व त्या ठिकाणी त्यांच्याकडून 350 रुपये पावती घेण्यात आली. परंतु 4 वर्षानंतरही त्यांना नमुना देण्यात आला नाही. त्यामुळे ते लोक मालकी हक्काचे पट्टे घेऊ शकले नाही व म्हणून शासकीय योजनेचा कोणताही फायदा त्यांना मिळालेला नाही. आज ज्यांच्याकडे